नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती जहरी टीका केली आहे. या संदर्भात बोलत असताना एकनाथ खडसे म्हणाले, शरद पवार यांनी अजित पवार यांना राजकारणात आणलं, त्यांना आयुष्यभर राजकारण शिकवलं, वरच्या पदापर्यंत नेलं, बोट धरून राजकारणातले डावपेच शिकवले, तेच अजित पवार शरद पवार यांना सोडून गेले. अशा अजित पवार यांच्यासाठी धोकेबाज हा शब्द बरोबर आहे, यापेक्षा दुसरं काय वेगळं बोलणार, असा सवाल एकनाथ खडसे यांनी केला आहे. एवढंच नाही तर एकनाथ खडसे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ही टीका केली आहे. यावेळी त्यांनी रोहित पवार यांना आलेले ईडीच्या समन्सवरही भाष्य केलं. रोहित पवार यांना ईडी समन्स येणे अपेक्षित होतं. बारामती ॲग्रो वनवर ज्या दिवशी रेड पडली त्याच दिवशी हे राजकीय षडयंत्र होणार असल्याचे लक्षात आलं होतं. निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना नामोहरण करण्यासाठी अशा पद्धतीने कारवाई केली जात आहे. अशाच पद्धतीने राजन साळवी यांच्यावरही कारवाई झाली. भाजप ईडीचा इन्कम टॅक्सचा वापर करून देशात दहशतीचे वातावरण तयार करत आहे. तुम्ही आमच्या विरुद्ध बोलला तर तुमच्या विरुद्ध आम्ही एक शस्त्र उगारू, अशी टीका देखील एकनाथ खडसे यांनी केली आहे. दरम्यान मुंबईचे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या विरोधातही ईडीने समन्स बजावला आहे, त्यावरही त्यांनी भाष्य केलं. विरोधकांवरच कारवाई केली जात आहे, मात्र अनियमितता ही फक्त विरोधकांच्या संस्थांमध्येच आहे का? सत्ताधारी पक्षाच्या एकाही आमदारावर, एकाही नेत्यावर ईडीची कारवाई का होत नाही? अजितदादा असतील किंवा त्यांच्यासहित इतर असतील, जे भाजपमध्ये जातात ते स्वच्छ होतात, असं भाजपकडे वॉशिंग मशीन आहे, त्यात या आणि स्वच्छ होऊन बाहेर पडा अशी ही मशीन आहे, असा चिमटा त्यांनी काढला आहे. एवढंच नाही तर छत्रपतींची शपथ घेऊन हे सरकार म्हणते की आम्ही ओबीसींना धक्का न लावता आरक्षण देऊ, तर दुसरीकडे म्हणतात की आम्ही कुणब्यांनाच आरक्षण देऊ. त्यामुळे काय करायचे ते करा, मात्र एकदाचा काय तो निर्णय स्पष्ट करा, असंही ते म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.